तर मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर आपला हा मका आहे मित्रांनो. आपण गेल्या आठवड्यात, आज आठवड्यापासून आपण कापत होतो. ते कापता कापताना डायरेक्ट अचानक आला पाणी. तर पाऊस आल्यानंतर पाऊस आपला चारा अशा पद्धतीने चारा खेळायला लागला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हा आपला चारा. तर अशा पद्धतीने हा बैलांना आपल्या बैलांच्या बैलांच्या तोंडातून जा जात आहे चारा. तर अशा पद्धतीने हा नुकसानदायक पाऊस आला आहे मित्रांनो. परत बैलाचा चारा गेला. परत आपला हा मका पाहू शकता तुम्ही, असा आपला मका उगाला आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आज शेतकऱ्याचा कुठं किती नुकसानदायक आहे पाऊस आहे. हा अवकाळी पाऊस आल्यामुळे शेतकऱ्याचा मका हा तुम्ही पाहू शकता डायरेक्ट तुम्ही. तर मित्रांनो, असा अवकाळी पाऊस आला अचानक आणि डायरेक्ट शेतकऱ्याची दिवाळी डायरेक्ट पाण्यामध्ये दिवाळी घा घातली डायरेक्ट. तर पा पाहू शकता तुम्ही ऐन तोंडातला आलेला घास हा मक्का तुम्ही पाहू शकता. याला डायरेक्ट पूर्ण मग मक्का असं झालेलं आहे मित्रांनो. तर एक अर्ध मक्की फक्त चांगले आहे, नाही तर टोटल मग मका पाहू शकता तुम्ही हा किती मोठा मका आहे. तर ते तुम्ही पाहू शकता. असं नुकसानदायक पाऊस आला तर मित्रांनो शेतकऱ्याचा ऐन दिवाळी म्हणजे डायरेक्ट पाण्यातच गेली, डायरेक्ट पाण्याखाली गेली पूर्ण दिवाळी. तर असं ऐन अवकाळी पाऊस ऐन पिकं आपल्या आवरायला आवरायचा प्रयत्नमध्ये मागे घेत होता शेतकरी. आणि पाहू शकता तुम्ही आपल्या पिकांना आवरता असताना आला अचानक अवकाळी पाऊस आणि आप पिकांची अवस्था तुम्ही पाहू शकता मित्रांनो. भल्ले डीर आलेले आहे त्याला. तर असं खूपच नुकसानदायक पाऊस आलेला आहे मित्रांनो. तर आज शेतकऱ्याच्या तोंडातलं घास हिसकून घे घेतो हा असा अवकाळी पाऊस आहे मित्रांनो. तर पूर्ण क्षेत्रामध्ये मक्का पडलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने पूर्ण मक्का खराब झालेला आहे. तर मित्रांनो, आता शेतकरीला किती संकटाचा सामना करावा लागतो तरी हा सरकार आपला सरसकट आपल्या शेतकरी बांधवांना स सरसकट ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला आर्थिक मदतची खूप गरज आहे मित्रांनो. तर शेतकऱ्यांनी आर्थिक मदतीसाठी पूर्ण ओला दुष्काळ जाहीर करावा हीच आमची सरकारकडे मागणी मित्रांनो, जेणेकरून शेतकऱ्याचा थोडासा आधार मिळेल मित्रांनो. हेच आपली सर्व शेतकरी बांधवांची एक म्हणणं आहे की आम्हाला थोडंफार मदतीचा हात द्यावं सरकारने, हीच आम आमच्या सरकारकडे एक विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.